Hi hello everyone, welcome back to my YouTube channel. कशा आहात तुम्ही सर्वजण? तर मी आज केली आहे फर्स्ट टाईम साडी वेअर आणि साडी वेअर करून मी ब्लॉग शूट करत आहे. तर हा माझा फुल लुक तुम्ही पाहू शकता. कशी वाटते साडी ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी आले हे ब्लॉग काढण्यासाठी टेरेसवरती. माझा टेरेससुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर कशा आहात सर्वजण आणि हा माझा लुक कसा वाटला ते पण मला नक्की सांगा. ॲक्च्युली मी जास्त साडी वेअर करत नाही, फर्स्ट टाईम साडी वेअर करून मी ब्लॉग शूट करत आहे. अजून माझे जास्त ब्लॉग आलेले नाही आहेत. तुम्हाला आता डेली माझे ब्लॉग येत राहतील, तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. तर हा माझा लुक कसा वाटतोय ते मला नक्की सांगा आणि कुठनं पाहत आहात ते सुद्धा नक्की सांगा, ते तर खूपच इम्पॉर्टंट आहे. तर हे आमचं टेरेस आहे. मी तुम्हाला बोलले होते मी टेरेस दाखवणार. सो हे आमचं टेरेस पाहू शकता, पूर्ण पाहू शकता. हे आमचं झाड आहे, हे आमचं कैरीचं झाड आहे. सध्या कैऱ्या नाही येत, ॲक्च्युली कैऱ्या उन्हाळ्यामध्ये येतात, तुम्हाला सुद्धा माहीत आहे. जेव्हा कैऱ्या येतील तेव्हा कैऱ्यांचा सुद्धा ब्लॉग येणार आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर इथे पाहू शकता हे झाड खूपच छान आणि सुंदर आहे, भरपूर कैऱ्या येतात. त्या कैऱ्यांचा सुद्धा ब्लॉग बघायला तुम्ही रेडी राहा. अजून टाईम आहे, बट मी नक्कीच टाकणार तो ब्लॉग. सो पाहू शकता इथे किती छान आणि सुंदर असं म्हणजे आहे टेरेसवरती झाडामुळं शो येत आहे. मला तर झाडं फारच आवडतात, सर्वांनाच आवडले पाहिजेत ऑफकोर्स, चांगलं असतं ते, आपल्याला ऑक्सिजन भेटतं त्याच्यामुळे. तर पाहू शकता इथे किती छान आणि सुंदर आहे. आणि त्यात मी साडी वेअर केली आहे, फोटोजसुद्धा मी काढले आहेत, एक दोन पोस्ट करेलच मी, लाईक करा. आणि त्याच्यानंतर इथे पाहू शकता टेरेसवरती येऊन मी व्हिडिओ हा शूट करत आहे. तर मग काय चाललंय तुमचं बाकी? लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्ही लवकर सबस्क्राईब करत नाहीयेत. लाईक करा, शेअर करा आणि जितका तुम्हाला वाटेल की माझे व्हिडिओ चांगले आहेत किंवा कुठल्या टॉपिकवरती मी व्हिडिओ बनवले पाहिजेत ते सुद्धा मला कमेंट करा. तर सर्वात इम्पॉर्टंट क्वेश्चन मला तुम्हाला विचारायचा आहे की कुठल्या टॉपिकवरती माझे व्हिडिओज तुम्हाला पाहायला आवडतील आणि मी अशा म्हणजे डेली रुटीन आवडतील की किंवा दुसरे वेगळे टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसं तर मी हे चॅनल माझ्या डेली रुटीनचं किंवा मी दिवसभरात काय करते, आता जसं मी साडी वेअर करून आले, व्हिडिओ शूट केला आहे, त्याच्यासाठीच म्हणजे मी डेली रुटीनचं जे असेल त्याच्यावरच मी ब्लॉग काढणार आहे. कुठे फिरायला गेले, शॉपिंगला गेले ते सुद्धा ब्लॉग तुम्हाला येत राहणार आहे. तर अजून तुम्हाला जर अनेक टॉपिकवरती व्हिडिओज पाहिजे असतील माझ्याकडून तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा माझा लुक कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे.
आणि ही नथनी मी त्या दिवशी गेले होते पुण्यामध्ये, तिथनं मी ही नथ घेतली आहे. किती छान वाटत आहे, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी ॲड्रेस तुम्हाला नक्की देते, तुम्ही पण जाऊन घ्या. स्पेशली मुलींसाठी फारच छान वाटते अशी नथनीची आता ट्रेंडिंग चालू आहे. तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही तिथे नक्की जावा, घ्या. जर पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की सांगेल मी कुठनं घेतली, कुठनं शॉपिंग करते. आणि बाकीचे शॉपिंगचे व्हिडिओ तर तुम्हाला येतच राहतील, शॉपिंगचं काय टेन्शनच घेऊ नका. मी शॉपिंगला सारखं म्हणजे जात असते ते, तर मी तिथं ब्लॉग शूट करणार आहे, तर तुम्ही नक्की पहा, नक्की बघा, सपोर्ट करा, लाईक करा आणि कसे वाटतात ब्लॉग ते पण मला नक्की नक्की सांगा गाईज. आणि तुम्ही कुठनं पाहतात व्हिडिओ ते पण मला नक्की सांगायचं आहे. तर ठीक आहे गाईज, भेटूया आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन पडेलच. तर आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपण भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग मला आयडिया नाही आहे सध्या कशावरती येईल, पण जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन पडून जाईल. तर bye bye guys, love you all.